इथे राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय. चला दाखवतोय. ही असं आमची पार्किंगची सोय कशी आहे बघा. होय तर बस येऊ नये, होय तर सहली येऊ नये, डायरेक्ट खैसर बिंदास राहतले. पार्किंग बघितली. ही असं आमची विहीर. विहिरीक आमच्या भरपूर पाणी, काही एक टेन्शन नाही. ह्यो असं आमचं किचन आणि ह्यो असा इन्व्हर्टर. जरी लाईट जरी गेली तरी टेन्शन नाही तुमका. आणि हडे ना जरा जेवणाची सोय केली आम्ही मस्तपैकी. रूमचे कस्टमर असे जो ही टी व्ही हा आणि गरम पाणी पण हा चोवीस तास, टेन्शन नाही. तर ते ए सी रूम आहेत ना, ते जरा आमचे फुलं तरी पण मा आजीची परमिशन घेतं आणि तिका विचारते येऊ का आतमध्ये. आजी येऊ का आतमध्ये?
रूम सर्व्हिस फर्स्ट क्लास आहे एकदम.
अच्छा.
छानच ट्रीटमेंट मिळाली आम्हाला एकदम. दोन दिवस दोन तीन दिवस आम्ही आहे आता इथे. छान ट्रीटमेंट मिळाली आम्हाला.
आवडलं ना तुला माझी <laughs> आजी पण आमच्या खुश झाल्या एकदम.
एकदम एकदम छान आवडलं. <laughs> जेवण पण छान, नाश्ता, जेवण, चहा सगळं उत्तम आहे अगदी.
चला आता बाकीचे रूम दाखवतो. नंबर आमची रूम, पण हे जरा नॉन ए सी आहे कळलं. पण रूम रूम असा एकदम मोठी, जरी आता दोन दोन माणसाचं बेड लावलं तरी पण तुमका वाटलं चार किंवा चारपेक्षा जास्त जरी एक्स्ट्रा बेड लावू शकतो यांका. मोठं मिरर आहे बघा. आणि हडे जरा मस्त निसर्गरम्य झाडा बिडा झुडपा सगळा व्यवस्थित. आणि दुसरं म्हणजे माझा वाय नेटवर्क जरी नसला तरी वायफाय महत्त्वाचा. वायफायचो वायफाय कंटिन्यू चालू आहे. आणि नेटवर्क असा बी एस एन एलला वोडाफोनला नेटवर्क असाच. ही आमची टॉयलेटची पण सोय आहे व्यवस्थित, मोठे टॉयलेट असो. तसा निसर्गरम्य वातावरण आहे सगळा. कोकणात दिल्यानंतर पहिलं निसर्ग महत्त्वाचा समजल्या. ब काय जण म्हणतं चारही बाजूना डोंगर, चारही बाजूना कल्पवृक्ष असला का आपणा प्रसन्न वाटतं, त्या महत्त्वाचा. आता ह्यो चार नंबर रूम, ह्यो पण मिडल म्हणजे नॉन ए सी रूम आहे ह्यो. ह्याच्यात पण दोनापेक्षा जास्त पण राहू शकतो, दोन तसंच रूम हा, पण फक्त जरा हे बघा तो मोठो मिरर आरसो आमचो व्यवस्थित. हा एक पाच नंबर एसी रूम आहे, पण ते आता कस्टमर बाहेर गेला मी दाखवू शकत नाही, सॉरी कळलं. आणि हा मोठा हॉल आहे, ह्याच्यात मोठ होई तेवढी बस येऊ दे, एखादी सहल येऊ दे, त्याची अरेंजमेंट करू शकतो आपण. मोठा म्हणजे जवळजवळ तीस पस्तीस माणसं बिंदास राहू शकतात. असा मोठा हॉल आहे, असा डोमेट्री हॉल म्हणतात ना तसा, काही भीती नाही, टेन्शन नाही अजिबात. हे आमचं ह्यो असा हॉल, हॉल मोठी टी व्ही लावलेली आहे, तुमका तुमच्या I P L बघूची असली तर बिंदास बघू शकता. कळला? हा असा वायफाय, वायफायचा स्पीड पण बघा, हा आहे ना पाय.
हे आहेत माझे काका आणि हा माझा भाऊ. काका, जरा थोडीशी माहिती द्या.
नमस्कार मंडळी, मी आनंदी होमस्टेप्रमाणेच आनंदी टूची मी व्यवस्था केलेली आहे. जसं आनंदी होमस्टेला जेवण असतं, राहण्याची सोय आहे, त्याच्यापेक्षाही चांगलं इथे राहण्याची सोय आहे, पार्किंगची सोय आहे आणि बाहेर हॉटेलच्या बाहेर जरा रेस्टॉरंटची व्यवस्था करतो आहे, अजून करायची आहे, अरेंजमेंट केलेली नाही, ती चार पाच दिवसात मी करणार आहे. म्हणजे बाहेर लोकांना ओपनमध्ये जेवायला पण बरं वाटेल ह्या दृष्टिकोनातून. आणि हे माझे दोघे पुतणे आहे, आमचं एक फॅमिली हे आहे संपूर्ण एक.
म्हणजे एकत्र कुटुंब आहे आमचं. असं आजकाल एकत्र कुटुंब दिसत नाही.
हां, आणि
आणि सांगण्याचा हेतू काय माझ्या, प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस पूर्ण जेवण बनवतोय. पूर्ण जी पूर्ण थाळी असते ती सगळी थाळी प्रत्येक, मी जरी नसेल तरी हे काका बनवतात पूर्ण जेवण. तो भाऊ पण पूर्ण चांगली बिर्याणी बिर्याणी पाहिजे असेल ती पण हा पूर्णपणे चांगली बनवतोय. हे वैशिष्ट्य आहे. आणि एक एक खरोखर चांगल्याचं म्हणजे एकत्र कुटुंब म्हणजे खूप महत्त्वाचं आहे.
लोक कसे येऊन खुश होतात इकडे. पाहिजे तर बाहेर आतमध्ये कंटाळा आला तर इकडे आरामात बसतात सगळे, व्यवस्थित हवेशीर एकदम. तुम्हाला हा रोड गेला आहे ना, तो शिरोडा बीचवर गेला आहे, एक किलोमीटर जवळ. तुम्ही
आणि जरा पुढे गेल्यानंतर ना सागरतीर्थ बीच लागतं, एकदम शांत बीच, सागरतीर्थ बीच.
बुकिंग आम्ही फोनद्वारे करतो आहे. नंबरवर, म्हणजे माझा नंबर घ्या, nine six seven three six eight zero five three five. परत एकदा सांगतो, nine six seven three six eight zero five three five. ह्या नंबरवर तुम्ही कॉल करून चौकशी किंवा इन्क्वायरी करू शकता. आणि नंतर ॲडव्हान्स पे केला, आम्ही एक हजार ॲडव्हान्स घेतो आणि तुमचा बु रूम बुक करून ठेवतो.
तेव्हा कोकण आपलंच असा, आनंदी आनंदीमध्ये रवा आणि आनंदी होऊन जावा. धन्यवाद.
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 देवाक काळजी.
देवाक काळजी.